टाकून पोलीस प्रशासन माझ्या लेकराला ले ले माझ्या ले, लेकराचे जीव घेतले त्याच्या मला न्याय पाहिजे हा माझा लेकरू होत शिकायसाठी तिसरा वर्ष हाय तिसऱ्या वर्षात आता किती महिने राहिले लास्ट पेपर हा हा दोन तीन महिने राहिला असेल तर चार महिने राहिला असेल हा तीन वर्षामध्ये माझ्या लेकराला काही झालं नाही आत्ताच कसं माझ्या लेकराला झालंय ह्याच्याबद्दल मला न्याय पाहिजे आणि ज्या माणसानं उचलून आणलंय त्या माणसाला शिक्षा देव सरकाराने हां कुणी असो साहेब असो मंत्री असो कुठला कुणी असो मोठा असो माणूस माझं नाव विजाबाई व्यंकटेश्वरी हा <us> माझ्या लेकराच्या मनात शिकायचं होतं आणि वकील व्हायचं होत जे भीम मध्ये मानत होते ते संविधान मानत होत माझं पोरग संविधान वाचित होत एवढ्या पुस्तक आहेत माझ्या लेकराचे हा संविधान बाबासाहेबांच्या सकाळ संध्याकाळी माझा मुलगा गाणी ऐकत होत बाबासाहेबांच सारखं माझ्या लेकराला आवड होत हा माझ्या लेकराला कॉलेज मधून घरामधून नेहून माझ्या लेकराला उचलून निहून माझ्या लेकराला मारहाण करून माझ्या लेकराचं प्राण घेतले ह्याच्या मला न्याय पाहिजे आणि ज्या माणसानं निघलय त्या माणसाला सजा पाहिजे हां शिक्षा देव त्या माणसाला हा शिक्षा देव त्या माणसाला ज्या माणसानं उचलून नेले त्या माणसाला गरीब लोकांचे जीव का लो... जात मोठ्याच जात नाही मोठे श्रीमंत लोकांच्या मुलांचं जीव जात नाही पण गरिबाच्याच मुलाच का जीव जात हे व्यवस्थेचा बळी आहे तसं तुम्हाला आम्ही पूर्ण मदत करू तो आम्ही परभणीची टीम सदैव तुमच्या पाठीशी आहे परभणी तर सगळ्या सोय केलेल्या आहेत आपण आता कलेक्टरला भेटू त्या माध्यमातून आता तुमच्या घरात एक नोकरी देण्याचं आश्वासन त्यांच्याकडून घेऊ आणि हे जे काही झाले याच्या बदल्यामध्ये पन्नास लाख रुपये तुम्हाला द्यायला आपण भाग पडू त्यांना आणि भविष्यात अशा घटना घडणार नाहीत यासाठी त्यांच्याकडून आपण हमी घेऊ आणि ही अन्याय कधीच होऊ नये सगळ्या सगळ्या शिक्षा आधार राहावं सगळ्यांना तुम्ही काळजी करू नका तुमचा मुलगा नाही आता समाजाचा मुलगा झालाय तो तो शहीद झालाय कुणा गरीबाच्या अशी हानी होऊ नये गरीबाच्या लेकराला असं त्रास होऊ नये हा माझ गेलेलं गेलं पण सगळ्या लेकऱ्या गरीबाच्या सुरक्षेत राहावं हा सरकारने त्यांना सुरक्षेत ठेवावं कुणाच्या लेकराला हात लावणे कुणाच्या लेकराला बोट लावणे हा परवाणी करतोय आई वडिला सोडून कुठे वेग शिकाय जातात परदेशाला आई वडिला साठी लेकर शिक्षण शिकत्यात माझ्या आई वडिलांनी आम्हाला कष्ट करून काम करून आम्हाला पोचल्यात शिक्षण शिकू लाल्यात त्यांचा विचार राहत लेकरावाच हो नाही नाही सोय लावली काकाजी आम्ही परभणीची काळजी करू नका झाली ती गोष्ट वाईट झाली तुम्हाला न्याय द्यायचं काम आता परभणी जर करतील आता